कारवाई झाली म्हणून समाधान झालं असं नाही. त्याच्या ज्या घटना घडलेल्या आहेत त्याचा नीट अभ्यास केला पाहिजे. ज्या पद्धतीनं या दोन गावामध्ये ज्या आरोग्य केंद्र आहे त्याच्यात तुम्ही याच्यातल्या सगळ्या स्थिती बघा, काम न होताच जवळपास 1 कोटी 46 लाख रुपयाचं बिल उचललेलं आहे काम न करता. म्हणजे कामाचं खरं तर जीव 1 कोटी 48 लाख रुपये अदा केलेले आहे. आता मला सांगा, हे बोगस बिल असं मंजूर करण्याची जबाबदारी कोणाची आहे? आणि म्हणून याच्यात त्यांनी मटेरियल चुकीचं वापरलं, वीज मीटर स्वतः वापरलेलं आहे. त्याच्यानंतर या सगळ्या कामाकडं नुसता एक माणूस सस्पेंड करून जमणार नाही, याचे वरिष्ठ कोण काय यांची सुद्धा जबाबदारी ना त्या ठिकाणी जाऊन बघणं. आणि म्हणून नुसतं एखाद्याला सस्पेंड करण्यापुरतं मला नाही वाटत सतीश भाऊचा इंटरेस्ट असेल, कोण असेल सस्पेंड होऊ नये तर न हो, कामं सुरळीत होणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे ना. आणि म्हणून मला असं वाटतं या प्रकारामध्ये जे जे झालेलं आहे याच्यात स्टील खराब वापरलेलं आहे, वाळू खराब वापरलेली आहे, खडी खराब वापरलेली आहे, शोष खड्डे केले नाही, सेफ्टी टँक केलेले नाही, अशा सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत याच्यामध्ये. एखादा अधिकारी सस्पेंड झाला म्हणून विषय संपला असं थोडी होऊ शकतं. आणि म्हणून याचेसुद्धा खुलासे येण्याची आवश्यकता आहे. मग बिलिंग कधी करायचं, मटेरियलचं क्वालिटी कोण तपासणार, हे सगळ्या गोष्टी ज्या काय लिहिलेल्या आहेत त्या कोण करणार? आणि म्हणून याच्यामध्ये बिलिंग काढण्याची सुद्धा काहीतरी SOP असली पाहिजे. एखादा कॉन्ट्रॅक्टर एखाद्याच्या जवळचा आहे, एखादा ओळखीचा आहे अधिकाऱ्याचा, म्हणून त्याचं सगळं बिल काढणं काम न करता हे तर चुकीचं आहे मंत्री महोदय. आणि म्हणून कारवाई झाली म्हणजे समाधान झालं असं नाही, कारण आमच्या जिल्ह्यातला मुद्दा आहे हा, मी काय त्या गावापुरता मुद्दा बोलत नाही, सगळीकडेच असे प्रकार होत असतील तर याची एक SOP असली पाहिजे. याचं खोटे बिलं जे काढली जाते, काम होत नाही, आणि मला असं वाटतं याला कॉन्ट्रॅक्टरपेक्षा अधिकारी जबाबदार असतात, आणि म्हणून त्याची एक SOP असली पाहिजे. सभापती महोदय, त्याच्याविषयी मंत्री महोदयांनी खुलासा केला पाहिजे.